ज्या kolhapur जिल्ह्यात शिवसेनेचे एकेकाळी दोन खासदार आणि सहा आमदार होते, तिथे ठाकरे गटाचा एकही आमदार निवडून आला नाही. बाळासाहेबांच्या काळात या जिल्ह्यावरती शिवसेनेचं वर्चस्व होतं. सहकारी चळवळींचं प्रमुख केंद्र असलेल्या कोल्हापूरवर काँग्रेसचा पारंपरिक वरचष्मा होता, पण स्वर्गीय बाळासाहेबांनी काँग्रेसचा हा बालेकिल्ला काबीज केला होता. पण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे या नावाची जादू आता संपल्याचं दिसून आलंय. असं का झालं? शिवसेना इथे कशी वाढली आणि आज ठाकरेंच्या नेतृत्वाखाली तिची ही अवस्था का झाली याचा आढावा घेऊ. खरं तर कोल्हापुरात जे झालं तेच राज्याच्या सगळीकडे झालेलं आहे, पण कोल्हापुरात पराभवाचं विशेष महत्त्व आहे. ते कसं तेही पाहू. पण जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे व्हिडिओ हे तुम्हाला मदत करतील अशा आकडेवारीनी भरलेले आणि रिसर्चनी भरलेले असतात. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपलं मत नोंदवायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. kolhapur साखर कारखानदारी म्हणा किंवा वस्त्रोद्योग किंवा इतर सहकारी उद्योग, महाराष्ट्राची शान असणारा जिल्हा, तांबडा पांढरा रस्सा आणि जात्याचा रांगडेपणा हा इथल्या लोकांचा विशेष गुण. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं बेधडक तोंडावर बोलणाऱ्या स्पष्ट वक्त्यांचा जिल्हा असं म्हटलं तर वावगं ठरू नये. इथं शिवसेनेची पाळंमुळं रुजावीत यासाठी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी विशेष प्रयत्न केले होते. साखर कारखानदारीमुळे समृद्ध असलेल्या या जिल्ह्यात शिवसेनेचं बस्तान मांडून पक्षाला मजबूती तर मिळेलच, पण पक्षाला पश्चिम महाराष्ट्रातही आपली पाळंमुळं घट्ट करता येतील असं त्यांचं धोरण होतं. त्यात ते मोठ्या प्रमाणात यशस्वी ठरले. कोल्हापुरात बिंदू चौकात बाळासाहेब ठाकरेंची सभा म्हटलं की आजूबाजूच्या गावातले लोकही ट्रॅक्टर बैलगाड्यांमध्ये त्यांचं भाषण ऐकायला यायचे. काँग्रेसला आणि डाव्या पक्षांना कंटाळलेल्या युवकांनी शिवसेनेला जवळ केलं. शहराच्या गल्लीबोळात शिवसेनेच्या शाखांचे बोर्ड, त्यावर डरकाळी फोडणारा वाघ आणि बाळासाहेबांचे फोटो झळकायला लागले. बाळासाहेबांच्या हयातीत शिवसेनेनं अगदी महापालिका सुद्धा ताब्यात घेतली होती. मात्र उद्धव ठाकरेंना शिवसेनेची ही ताकद कायम ठेवण्यात नंतर अपयश आलं. सध्या kolhapur जिल्ह्यात शिंदेंच्या म्हणजे खऱ्या शिवसेनेचे राजेश क्षीरसागर, चंद्रदीप नरके, प्रकाश आबिटकर असे तीन आमदार आहेत. तर शिंदेंच्या पाठिंब्याच्या जोरावर निवडून आलेले शिवसेना पुरस्कृत राजेंद्र पाटील यड्रावकर आणि जनसुराज्य पक्षाचे पण शिंदेंच्या यादीतनं उमेदवारी मिळालेले अशोकराव माने असे तब्बल पाच आमदार आहेत. आणि धैर्यशील मानेंच्या रूपानं शिंदेंचा एक खासदार कोल्हापूरकरांनी दिल्लीत पाठवलाय. ठाकरेंना भोपळाही फोडता आला नाही. शरद पवार गटाचे हसन मुश्रीफ तर अजित पवारांच्या म्हणजेच खऱ्या राष्ट्रवादीच्या एकही आमदार नाही. भाजपचे मात्र तीन आमदार आहेत आणि विनय कोरे हे अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. ही आकडेवारी काय सांगते? अहो, जिल्ह्यातल्या एकूण दहा जागांपैकी एकाही जागेवरती महाविकास आघाडीचा विजयच झालेला नाही. काँग्रेसचा इथे पराभव झालाय आणि शरद पवारांच्या नेतृत्वाचाही इथे पराभव झालाय. आणि ठाकरे गटाची एवढी वाईट परिस्थिती का आली? तर यालाच कारण स्वतः उद्धव ठाकरेच आहेत. एकतर कोल्हापुरातल्या जनतेनं ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाणं आवडलं नाही. ज्या काँग्रेसला कंटाळून कोल्हापूरकरांनी शिवसेनेला जवळ केलं होतं त्याच कोल्हापूरकरांसोबत ठाकरेंनी दगाबाजी केली होती.
काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीत छत्रपती शाहूंना उमेदवारी दिली आणि तिन्ही पक्षांनी त्याला पाठिंबा दिला. तसंच त्यांची एक चांगली प्रतिमा कोल्हापूरकरांच्या मनात असल्यामुळे त्यांचा विजय झाला. पण या विजयाचा ठाकरेंनी उलटा अर्थ लावला. विधानसभा निवडणुकीत सुद्धा असाच करिश्मा चालेल असं त्यांना वाटलं होतं, पण त्यांचा अंदाज चुकला. एकतर ठाकरेंनी मुंबई पुण्याबाहेर कोल्हापूरलाही शिवसेना आहे असं समजून तिथे लक्षच दिलं नाही. निष्ठावान शिवसैनिकांशी संपर्क साधला नाही, त्यांच्याशी कोणतंच नातं ठेवलं नाही. दुसरं म्हणजे निवडणुकीच्या काळातही निष्ठावानांना डावललं. ज्या शिवसेनेचा प्रचार प्रारंभ कोल्हापुरातून होत होता त्या कोल्हापुरात ठाकरेंचा एकही आमदार निवडून आलेला नाही. निवडणुकीच्या काळात एका रात्री दुसऱ्या पक्षातून ठाकरेंच्या गटात प्रवेश करणाऱ्या के पी पाटील यांना उमेदवारी देऊन ठाकरेंनी त्यांच्या प्रचारासाठी सभाही घेतली. पण त्याचवेळी अत्यंत कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख असणाऱ्या सत्यजित पाटील सरुडकर यांच्यासाठी एकही सभा घेतली नाही. एकनाथ शिंदेंनी उठाव केल्यानंतरही ठाकरेंच्याच सोबत राहिलेले डॉक्टर सुजित मिणचेकर, उल्हास पाटील यांच्यासारख्या निष्ठावानांकडे ठाकरेंनी दुर्लक्ष केलं. त्यामुळे त्यांनी दुसऱ्या पक्षात प्रवेश केला आणि ठाकरेंना कमकुवत केलं. ठाकरेंनीही या दोघांना संपर्क साधून त्यांची मनधरणी करण्याचा मोठेपणाही दाखवला नाही. उलट ते आपल्या हस्तिदंती महालात सुखानं पक्ष चालवत बसले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत ठाकरे सेनेच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण केले. दैनिक सकाळच्या एका वेबसाईटवरती एका लेखात नमूद केल्याप्रमाणे ठाकरे सेनेची अजूनही पाहिजे तितकी नाळ जनतेशी जुळलेली नाही. यांचा कनेक्ट किती आहे, यांचं अंतर्गत राजकारण, या सगळ्यांचा पुन्हा एकदा विचार करण्याची वेळ आली आहे. पण ठाकरे तसं करणार नाहीत. त्यासाठी अत्यंत मुत्सद्दीपणा लागतो, जो ठाकरेंमध्ये अजून तरी दिसत नाहीये. एकतर एकनाथ शिंदे यांनी शिवसेना वाचवण्यासाठी केलेल्या उठावानंतर ठाकरेंनी आपला पक्ष मजबूत करण्यासाठी राज्यभर दौरे केले असते, निष्ठावंतांची मोड बांधायला सुरुवात केली असती, त्यातलं काहीच झालं नाही. एखादा आमदार पक्षात असेल तर तिथल्या कार्यकर्त्यांना उभारी मिळते, गल्लीबोळातील कामं करून घेण्यासाठी त्यांचा उपयोग होतो, शासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक लावता येते. मात्र आता यावर ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांना मर्यादा येणार आहेत. त्यांना पुन्हा एकदा जोमानी सच्चा शिवसैनिक तयार करावा लागणार आहे. पण आता त्यांचा ठाकरी बाणा चालणारच नाहीये, कारण असा बाणा हा फक्त आणि फक्त बाळासाहेबांनाच शोभत होता. ज्या ताकदीनं पूर्वीची शिवसेना आक्रमक होती, जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावरती उतरत होती, तो कट्टर कार्यकर्ता पुन्हा तयार करावा लागणार आहे. पण त्यासाठी नेतृत्व सुद्धा तितकंच आक्रमक पाहिजे आणि नेतृत्व आक्रमक नसेल तर कार्यकर्त्यांमध्ये प्राण फुंकण्यासाठी वेगळी रणनीती आखावी लागेल, जे ठाकरेंकडून शक्य होईल असं वाटत नाही. याला आणखी एक कारण म्हणजे आता जिल्ह्यात एकही खंबीर नेतृत्व या पक्षाकडे उरलेलं नाही. त्यामुळे नवा कार्यकर्ता तयार करण्यासाठी लागणारी रसद कोण पुरवणार असा प्रश्न आहे. जुने निष्ठावान नेते ठाकरेंना सोडून शिंदेंकडे गेलेत, त्यामुळे आता संघटन वाढीला मर्यादा आल्या आहेत. या सगळ्या कारणांमुळे त्यांच्या सोबत असलेल्या कार्यकर्त्यांच्या राजकीय कारकिर्दीवरती मोठं प्रश्नचिन्ह लागलंय. हे कार्यकर्ते आणखीन किती दिवस ठाकरेंसोबत राहणार हे सुद्धा पाहायला लागेल. तुम्हाला ठाकरेंच्या सेनेबद्दल काय वाटतं आणि त्यांच्या सोबत असलेल्या कार्यकर्त्यांच्या भवितव्याबद्दल काय वाटतं? कोल्हापूर जिल्ह्यासाठी दिलेली कारणं ही राज्यातल्या इतर भागांमध्ये सुद्धा लागू होतात का? व्हा व्यक्त आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.